नमस्कार, मी astroguru doctor Jyoti Joshi सर्व ज्योतिषप्रेमी आणि अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण भगवद्गीता आणि ग्रहयोग ही अत्यंत नाविन्यपूर्ण अशी मालिका चालवित आहोत. गीता आणि ग्रहयोग याचा संबंध स्पष्ट करणारी माहिती तुम्ही याआधी कुठेही ऐकलेली नसेल किंवा वाचलेली देखील नसेल. मात्र या दोघांचा खूप जवळचा संबंध आहे. ग्रहांचं कारकत्व स्पष्ट करणारं खूप मोठं ज्ञान भगवद्गीतेमध्ये आहे, जे आपण या मालिकेत ज्योतिषप्रेमींसमोर मांडण्याचा प्रयत्न करीत आहोत. त्यात आज आपण ग्रह भविष्य सांगतात आणि गीता भविष्य घडवते या विषयाचा सविस्तर अभ्यास करणार आहोत. त्यामुळे आजचा भाग आणि ही संपूर्ण मालिका शेवटपर्यंत बघायला विसरू नका. त्यातून तुम्हाला नवीन शास्त्रीय माहिती नक्कीच ऐकायला मिळेल आणि तुमच्या जीवनात सकारात्मक परिणाम नक्कीच घडून येतील. ही माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला शेअर देखील नक्की करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. तर ज्योतिष आणि भगवद्गीता या दोन्ही गोष्टी सर्वांच्या परिचयातील आहे. सर्वांना या दोन विषयांचं सखोल ज्ञान नसलं तरी काही बेसिक निश्चितच माहीत असतील. पण जे ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून आपण भविष्याचा अंदाज घेऊ शकतो, शुभ काळ अशुभ काळाचा अंदाज घेऊन त्यानुसार पुढील मार्गक्रमणाची दिशा ठरवू शकतो. तर भगवद्गीतेमध्ये जगातील सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला सापडतात. गीतेमध्ये जे ज्ञान सांगितलेलं आहे त्यानुसार केवळ एक टक्का जरी मनुष्याने जीवनात वागण्याचा प्रयत्न केला, स्वतःमध्ये बदल घडवून आणण्याचा प्रयत्न केला तर तो खूप मोठी उन्नती करू शकतो, आपल्या जीवनाचं सार्थक करू शकतो. तर अशा ज्योतिषशास्त्र आणि भगवद्गीता या दोघांचं संबंध दाखवणारी ही मालिका आपण चालवित आहोत. त्यामध्ये आज आपण ग्रह भविष्य सांगतात आणि गीता भविष्य घडवते या विषयावर सविस्तर चर्चा करणार आहोत. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने जन्मकुंडली ही आपल्या जीवनाचा आरसा असते. त्याच्यात पूर्वजन्मातील कर्माचं प्रतिबिंब येतं. ग्रहदोष, योग, दशा अशा संपूर्ण माहिती त्यात दिली जाते. कर्माचे एकूण तीन प्रकार असतात, प्रारब्ध, संचित आणि क्रियामान कर्म. हे तीन प्रकार होय. प्रारब्ध म्हणजे पूर्वजन्मी केलेलं कर्म जे आता तुम्हाला भोगायचं आहे. संचित म्हणजे याच जन्मात साठवलेलं कर्म होय, ज्याचं फळ तुम्हाला भविष्यात मिळणार आहे. तर क्रियामान कर्म म्हणजे आता आपण या क्षणी जी क्रिया करतो म्हणजे आणि त्याचे लगेचच त्याचं फळ आपल्याला प्राप्त होतं. अशा प्रकारे हे तीन कर्म असतात आणि या तीन कर्माची फळं आपल्याला या जन्मात उपभोगायची असतात. ते आपल्याला पत्रिका कुठेतरी दाखवत असते. तर आता विषय असा आहे की या सर्वांचा गीतेशी काय संबंध आहे.
मग या सगळ्यांच्या बाबतीत भगवद्गीता आपल्याला काय सांगते? तर गीतेत असं सांगितलं आहे की आपण जर आचरणात बदल केला तर आपले क्रियामान कर्म चांगले होतात. क्रियामान कर्म चांगले झाले की संचित कर्म कमी होतात आणि प्रारब्धाचे परिणाम देखील सौम्य होतात. म्हणूनच आपण ज्योतिषशास्त्रात अनेक वेळा सांगतो की भाग्य बदलवता येत नाही तर भाग्य घडवता येतं. प्रश्न पूर्णपणे मिटवता येत नाही तर त्याची तीव्रता कमी करता येते. त्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे आचरण होय. जीवनात आपलं आचरण अत्यंत महत्त्वपूर्ण असतं. म्हणजे त्याप्रमाणे तुमच्या भाग्यात सौम्यता येते, जीवनात बदल घडून येतात, योगाची तीव्रता कमी होते. हे उदाहरणासह स्पष्ट करायचं झाल्यास समजा एखाद्याच्या पत्रिकेत धनयोग नाही तर त्या व्यक्तीला धन कमवण्याचा अधिकारच नाही का? तो धन कमवूच शकत नाही का? तर तसं होत नाही. त्याने जर प्रामाणिक कष्ट केले, व्यवहार योग्य ठेवले, सदाचार केला, दानधर्मावर भर दिला, त्या त्या नात्याशी अनुरूप वागला, जसं पत्रिकेतील कोणते ग्रह तुमच्या धनस्थानात लाभस्थानात आहे, कोणत्या ग्रहांची दृष्टी आहे, त्या ग्रहांच्या स्थितीनुसार जर तुम्ही काही मंत्रजाप केला तर एक स्थैर्य प्राप्त होऊ शकतं. खूप पैसा येईल, खूप श्रीमंत होईल एवढा बदल त्यातून घडत नाही, परंतु जे अस्थैर्य असतं ते कमी होतं. तो जातक स्थैर्याच्या दिशेने वाटचाल करू शकतो. याचाच अर्थ असाही होतो की ग्रह त्या कर्माच्या शक्तीत बदल घडवून आणू शकतात. ग्रह हे कर्मावर आधारित आहेत. ते तुम्हाला मार्गदर्शन करतात की तुमच्या आयुष्यात योग येऊ शकतात, येणार आहेत, परंतु ग्रह तुम्हाला दंड देत नाही. त्या ग्रहांचे उपाय करून, मंत्र म्हणून, दान करून, योग्य परिश्रम करून, योग्य सेवा करून बदल घडवून आणता येतो. प्रश्नाची तीव्रता कमी करता येते. आता भाग्य म्हणजे काय? तर भाग्य हे तुमच्या पूर्वकर्माचं फळ असतं. कदाचित पूर्वजन्मातील कर्माचं या जन्मात अगोदर केलेल्या कर्माचं ते फळ असतं. मग योग्य आचरण म्हणजे काय? तर वर्तमान काळात जे आचरण आपण करतो ते जर योग्य असेल तर नवीन बीजारोपण होतं, त्या बीजाचा वृक्ष होतो आणि भविष्यात आपलं भाग्य समृद्ध होऊ शकतं. त्यासाठीच भगवान श्रीकृष्ण गीतेत आपल्याला सांगतात की तू कर्म करीत राहा, तू फळांची चिंता करू नको. म्हणजे आज जर तुम्ही उत्तम आचरण केलं तर तुमचं भविष्यातील भाग्य हे उत्तम होईल. कुंडलीतील ग्रहदोष आपल्याला प्रवृत्ती दाखवतात, परंतु निर्णय आपण स्वतःच घेत असतो. जन्मपत्रिकेत जर धनयोग नसला तरी व्यक्तीने माणूस प्रामाणिक राहून परिश्रम केले, दान केलं, आचरण केलं तर परिणाम बदलतात.
प्रारब्ध हे कधीही अंतिम नसतं. योग्य आचरण हे प्रारब्धाला वाकवू शकतात, बदलवू शकतं, कारण ग्रहयोग हे केवळ दिशा दाखवत असतात. तुमच्या वैयक्तिक अनुभवात असं काही घडलं आहे का? घडलं असल्यास तसं कमेंट बॉक्समध्ये लिहून आमच्यापर्यंत पोहोचवा. कधी कधी माणसं स्वतः चूक करीत असतात, स्वतः एखाद्या व्यसनाच्या आहारी जातात, स्वतः वाईट वागतात आणि मग त्यानंतर ग्रहांना, साडेसातीला, राहू केतूला दोष देतात. हे योग्य आहे का? म्हणजे अयोग्य कर्म करतात तुम्ही, चुका करतात तुम्ही आणि त्याचं फळ म्हणून जे समोर येतं त्याचा दोष ग्रहांना देणं योग्य आहे का? कारण संचित कर्मानुसार ग्रह जरी तसे असले तरी योग्य आचरण करून तुम्ही त्यात बदल करू शकतात, असं भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे दोष जर तुमचे आहेत तर ते चुकीचं वागणं कधीही सकारात्मक ठरू शकत नाही. यासाठीच प्रत्येक ज्योतिषप्रेमीने प्रारब्ध, संचित आणि क्रियामान हे जे कर्माचे तीन प्रकार आहेत ते समजून घेतलं पाहिजे. ज्योतिष हे मार्गदर्शक शास्त्र आहे, संकेतशास्त्र आहे. ग्रह फळ सांगतात, मात्र कर्म कसं करायचं ते तुमचं काम आहे. पत्रिकेतील योग, दशा, ग्रह हे संभाव्यता दर्शवतात, कारण ते संकेताचं शास्त्र आहे. अटळ ठोस असं त्यातून सांगता येत नाही. म्हणून तुम्ही जर फळाची चिंता न करता ग्रहदशेचा अभ्यास करून आचरण ठेवलं, सत्कर्मावर भर दिला तर कठीणात कठीण दशा, मग ती शनीची असेल, केतूची असेल, तरी महादशा तुम्हाला चांगली जाऊ शकते. पत्रिकेतून तुम्हाला कळतं की सध्या तुम्हाला महादशा कोणत्या ग्रहाची सुरू आहे, अंतर्दशा कोणाची आहे. तर भगवद्गीता आपल्याला सांगते की या अंतर्दशेत तुम्ही कर्तव्य काय केली पाहिजे. गीता वृत्ती सुधरवायला मदत करते आणि म्हणूनच मला असं वाटतं कर्म करीत राहा हे विधान ज्योतिषशास्त्राच्या मूळ तत्वाशी अत्यंत सुसंगत असं आहे. कर्माचं फळ कधी काय मिळेल याची चिंता करू नका. ज्योतिषशास्त्र आणि भगवद्गीता हे दोघं आपल्याला आत्मचिंतन करायला शिकवतात, तसंच सुधारणा देखील शिकवतात. ज्योतिषशास्त्र आपल्याला दिशा दाखवतं, आपल्याला कोणती वाट चालायची हे स्वतः आपणच ठरवत असतो. भगवान श्रीकृष्णाचं तत्त्वज्ञान आपल्याला तिथे मार्गदर्शक ठरतं. श्रीकृष्णाचं तत्त्वज्ञान आपल्याला भाग्य घडवण्याची प्रेरणा देतं. भगवद्गीतेच्या आठव्या अध्यायात श्रीकृष्ण म्हणतात, अग्नि ज्योती शुक्ल उत्तरायणम, म्हणजे आत्म्याचा प्रवास हा काळ, दिशा आणि प्रकाशावर आधारित असतो.
हीच संकल्पना ज्योतिषशास्त्रामध्ये शुभ अशुभ काळाची संकल्पना आहे. गीतेतील त्रिगुण म्हणजे सत्व, रज आणि तम हे ग्रहांचे देखील मूळ स्वभाव आहेत. म्हणजे गुरु आणि चंद्र हे सतत्वाचे प्रतीक, मंगळ आणि गुरु हे रजतत्वाचे प्रतीक, तर शनी आणि राहू तम तत्व गुणाचे प्रतीक आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, मीच सूर्य, मीच काळ, मीच आत्मा आहे. म्हणजे सर्व ग्रह, सर्व दिशा, सर्व वेळ माझ्या अधीन आहेत. तर ज्योतिषशास्त्र सांगतं, परावलंबी नका बनू, स्वतःच्या कर्मावर विश्वास ठेवा. गीता आणि ज्योतिष हे दोघं विरोधी नाही, ते परिपूर्णतेच्या दोन बाजू आहेत. एक आत्ता आपल्याला आत बघायला शिकवते, दुसरं आपल्याला आकाशाकडे पाहून दिशा शोधायला शिकवते. थोडक्यात ग्रह आपल्याला भविष्य सांगतात, तर गीता भविष्य घडवायला शिकवते. या दोघांचं एकत्रित वाचन म्हणजे खरा आध्यात्मिक प्रवास होय आणि जातकांना मार्गदर्शन करण्यासाठी उपयुक्त असलेली दिशा होय. किंबहुना उत्तम आयुष्य जगण्याची सकारात्मक दिशा होय. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.